नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला खूप सुंदर plot संदर्भामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगणार आहे. कनकाडी या गावामध्ये आपल्याकडे 3 एकरची आपली ही प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये मोठे ऑलरेडी काजूचे झाड आहेत. कनकाडी हे गाव मेन दाभोळे गाव, म्हणजे आपण साखरपा कोल्हापूर किंवा रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे, तर साखरपापासून दाभोळे गाव लागतं. साखरपासून रत्नागिरी जाताना एक दाभोळे गाव लागतं. दाभोळे गावापासून आतमध्ये म्हणजे मेन 4 लेन हायवे जो आता होतोय त्याच्यातनं आतमध्ये साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. टोटल 3 एकरची प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला 1-1 एकरची पण प्रॉपर्टी देणार आहोत. 1 एकर प्रॉपर्टीमध्ये ऑलरेडी आत्ता है ना साधारण 70 ते 80 काजूची झाडं, मोठी काजूची झाडं, साधारण 6 ते 7 वर्षाची मोठी काजूची झाडं या प्लांटेशन्स केलेले ऑलरेडी आहे इथे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचं आम्ही डेव्हलपमेंट आपल्याला देणार आहोत. अगर तुम्हाला नुसतं रॉ असं आत्ता जे रेडी काजूची बाग आहे त्या तशीच नुसतं बाग पाहिजे असेल तुम्हाला नुसती बाग तुम्ही म्हणून घेऊ शकता, किंवा तुम्हाला त्या बागेमध्ये आम्ही अजून 70 नारळाचे झाडं, नंतर सुपारी साधारण 301 सुपारीची झाडं अजून प्लांटेशन करून देणार आहे. एक बोरवेल आम्ही करून देणार आहोत. नंतर आतमध्ये ठिबक सिंचन आणि ह्यांना स्प्रिंकलर संपूर्ण ह्यांना प्लांटेशनला आम्ही करून देणार आहे तिथे, आणि सोलर कंपाऊंड आपल्याला करून देणार आहे. हे सगळं करून पण आम्ही तुम्हाला याच्यामध्ये देऊ शकतो. अशा दोन प्रकारे आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टी देऊ शकतो. नुसतं आता रेडी आहे तशा पोझिशनला तुम्हाला 1 एकरचा plot पाहिजे तरी मिळू शकतं, आणि विथ ऑल सगळे डेव्हलपमेंट जे मी आता म्हटलं त्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे असेल तरीही मिळू शकतं. म्हणजे लाखीबागसारखं आम्ही हे डेव्हलपमेंट आपल्याला करून देण्याचं प्लॅनिंग आहे. नुसतं plot घेतला तुम्ही 1 एकर आता रेडी पोझिशनमध्ये जसं आहे त्याला इंटरनल तो जो गावचा रोड आहे त्या रोडला टच अशी आपली प्रॉपर्टी असेल, आणि 1 एकर तुम्ही plot घेतला तर तुम्हाला साधारण ही प्रॉपर्टी 12 लाख रुपयाला एकर अशी पडणार आणि 1 लाख रुपये ह्यांना बाकी तुकडा करावा, टोटल 13 लाख रुपयाला आपल्याला पडणार आहे. आणि अगर समजा तुम्हाला विथ ऑल डेव्हलपमेंट पाहिजे असेल, म्हणजे त्यामध्ये 70 नारळाची झाडं, 300 सुपारीची झाडं, प्लांटेशन करून ठिबक सिंचन, बोरवेल हे सगळं करून पाहिजे असेल तर तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये साधारण ह्यांना 16.5 लाख रुपयाच्या आसपास ही आपल्याला प्रॉपर्टी पडणार आहे. तर ह्या दोन्ही प्रकारे तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकता. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टीचे सगळे डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून विकत घ्या.
हा आपला इंटरनल रोड आहे, इथे येतो डांबरी रोड. आता हा कंप्लीट झालेला आहे इथपर्यंत आपल्या प्लॉटपर्यंत. सुंदर असा हा फ्रंटेज आहे या पूर्ण प्रॉपर्टीला. 3 एकरच्या या पूर्ण प्रॉपर्टीला आपला असा मस्त मोठाच्या मोठा फ्रंटेज आहे इथे आणि आजूबाजूला संपूर्ण घरं आहे, इथे वाडी आहे. आपण बघता की प्रॉपर्टी संपूर्ण प्लेन आहे, टेबल plot आहे इथे आणि असे मोठे काजूचे झाडं ऑलरेडी इथे झालेली आहे, लागलेली आहे इथे. तर तुम्हाला असं नुसतं रॉ काजूचं झाडांचं प्लांटेशन आणि 1 एकर plot असं तुम्हाला पाहिजे असेल तर ही प्रॉपर्टी तुम्हाला 12 लाख रुपयाच्या आसपास मिळणार आहे. प्लस अगर याच्यामध्ये तुम्हाला सोलार कंपाऊंड, बोरवेल आणि इंटरनल 70 एक नारळाची झाडं आणि सुपारीचे साधारण 300 एक सुपारीची झाडं अगर असं तुम्हाला करून पाहिजे असेल तर तुम्हाला इथे ही प्रॉपर्टी म्हणजे लाखीबाग पूर्ण डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्हाला ही प्रॉपर्टी साधारण 16,50,000 रुपयाला जाणार आहे. खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. दाभोळे पासून साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये, म्हणजे मुंबई जो कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे या हायवेपासून फक्त ना 7 ते 8 किलोमीटर आणि वाडी वस्तीमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. प्रॉपर गावाचं फिलिंग देणारी प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण टेबल plot आहे. भरपूर पाणी आहे, आजूबाजूला एक नदी आहे छोटीशी या प्रॉपर्टीला लागून 12 महिने ह्यांना नदी वाहते, अशी एक नदी आहे इथे. आणि ह्यांना पूर्ण प्लेन टेबल plot आहे, पूर्ण लागवड झालेली आहे इथे. तुम्ही तुमचं फार्म हाऊस, विला, बंगलो काहीही बांधून राहू शकता 1 एकरमध्ये. आणि प्लस एकदम मस्तपैकी तुम्हाला काय ॲग्रिकल्चर करायचं असेल, नुसतं भाजीपाला पण करायचं असेल, इतर काय डेव्हलपमेंट ॲग्रिकल्चरमध्ये करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही इथे करू शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. असं बघताय तुम्हाला मी थोडं फ्रंटेज दाखवतो रोडचं. मोठं फ्रंटेज आहे. प्रत्येक प्रॉपर्टी ह्यांना प्रत्येक plot ला 1 एकरचं फ्रंटेज आपल्याला 1 एकरला प्रत्येक plot ला रोड आपल्याला अवेलेबल आहे या फ्रंटेजमुळे. असे सरळ डायरेक्ट 1 एकरचे प्लॉट्स आम्ही इथे करून देणार आहोत आपल्याला. आणि ह्यांना सुंदर प्रॉपर्टी आहे, नक्की या प्रॉपर्टीला मिस करू नका. प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, प्रॉपर्टी व्हिजिटला या प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या. अगर तुम्हाला प्रॉपर गावामध्ये अगर ह्यांना प्रॉपर्टी पाहिजे असेल, घर बांधायचं असेल तर नक्की तुमच्यासाठी प्रॉपर्टी खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. बाजूला संपूर्ण घरं आहेत इथे, वरच्या साईडला खालच्या साईडला अशा सगळ्या ठिकाणी घरं इथे अवेलेबल ऑलरेडी इथे आहेत. एक छोटीशी नदी आहे आपल्या plot पासून 300 मीटरवरती एक छोटीशी नदी आहे इथे खालती गेल्यावरती. आणि हा मेन जो डांबरी रोड आहे हाच डांबरी रोडने आपण आपल्या plot वरती पुन्हा नदी क्रॉस करून जातो आणि आपल्या plot ला लागून एक plot आहे, त्याच्या बॅक साईडला पण ही नदी कंटिन्यू होते. इथे पण भरपूर पाणी असतं, 12 महिने ह्यांना पाणी असतं, कधीही पाणी इथे कमी होत नाही, धरणाचं पाणी असतं. त्यामुळे आपल्या plot वरती जेव्हा आपण बोरवेल मारणार तर भरपूर पाणी आपल्या आपल्या plot वरती मिळणार आहे. हा वरतून जे मेन दाभोळ्यातनं आतमध्ये येणार रोड आणि हा खालती आपला डांबरी रोड खालती जातो आणि हा एक देऊळकडे जाणारा रोड इथे आहे. इथे मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. ऑलरेडी आहे ना वाडी वस्तीमध्ये आहे, इंटरनल रोड आहे है ना, प्लांटेशन्स ऑलरेडी मोठी प्लांटेशन्स काजूच्या झाडाचं आहे. इथे सगळे आम्ही डेव्हलपमेंट करून तुम्हाला दोन्ही प्रकारे तुम्ही घेऊ शकताय. म्हणजे एकतर ह्यांना लाखी बाग डेव्हलप करून घेऊ शकताय किंवा ॲज it is जो काजूची बाग आहे तशी तुम्ही पाहिजे असेल तरी घेऊ शकता. अशी ही डेव्हलपमेंट तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. नुसतं रेग्युलर plot घेतला आता ॲज it is काजूची बाग आणि 1 एकर plot घेतला तर तुम्हाला ही बाग 12 + 1 असे 13 लाख रुपयाला जाणार आहे. आणि ह्यांना विथ ऑल डेव्हलपमेंट घेतलं म्हणजे याच्यामध्ये 70 नारळाची झाडं, सुपारी, प्लांटेशन्स असं सगळं करून घेतलं, पाण्याचं कनेक्शन, Drip Irrigation ह्यांना हे संपूर्ण तुम्हाला पाहिजे असेल तर ही प्रॉपर्टी तुम्हाला 16.5 लाख रुपयाला जाणार आहे. तर स्लाइटली निगोशिएबल नक्की होणार आहे. तर नक्की या plot ला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि हां, तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.